जाऊन प्रजासत्ताक वाढदिवस वा आणखी काही म्हणजे त्यांना.
नमस्कार, मी डॉक्टर कविता सोळंके, जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथे फिजिओथेरपिस्ट या पदावर आहे. आज मला इथे स्विमिंग पूलमध्ये 11 फूट खोल ध्वजारोहणसाठी कार्यक्रमाला बोलवले, त्याबद्दल मी इथल्या सर्वांची आणि आदरणीय कमलताई गवई मॅडमची खूप आभारी आहे. इथे 1 मिनटं 22 सेकंद ध्वजारोहण श्वास रोखून आतमध्ये केले, त्याबद्दल मी प्रवीणजी आखरे यांना खूप अभिनंदन करते. आणि 1 मिनिट 22 सेकंदच नाही, त्यांनी पुढे हा त्यांचा जो रेकॉर्ड आहे खूप 5 मिनटं 10 मिनटं पुढे वाढवावा अशी मी त्यांना सदिच्छा देते आणि सर्वांना 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते.
सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या सर्व भारतीयांना सदिच्छा, शुभेच्छा आणि मंगलमैत्री आणि विशेषतः ह्या कार्यक्रमाला जे उपस्थित राहिलेले आहेत आणि ज्यांचा सत्कार ह्या ठिकाणी केलेला आहे ते सर्व मान्यवर मंडळी हे ह्यांना प्रजासत्ताक दिनाच्या सदिच्छा, शुभेच्छा आणि मंगलमैत्री देते. तर आज हा एक विशेष छोटेखानी म्हटल्यापेक्षा दादासाहेब नेहमी म्हणायचे की कोणताही कार्यक्रम हा लहान नसतो, त्याच्या पाठीमागे जे काही कर्तृत्व दडलेले असते ते कर्तृत्व मोठं असते. आज सरने जे काही प्रबोधन आपल्यासमोर केलेलं आहे आणि चिरंजीव बोरकर साहेब मला ह्या ठिकाणी गेले, तो माझा धर्मपुत्र आहे आणि उचलतो आणि कुठे घेऊन जातो. तसंच आज सकाळी आलं की तुम्हाला इथं आलं पाहिजे. अकबर बिरबलाच्या गोष्टीप्रमाणे पोरांना नाही म्हणायची हिंमत कोणाच्या आईची नसते, तो उचललं त्याने मला इथं घेऊन आलं. परंतु इथं आल्यानंतर मला एवढा आनंद झाला की ही जी मंडळी आहे ती खरोखर कर्तृत्वान आहे आणि त्यांच्याकडे एकेका व्यक्तीकडे जर पाहिलं तर कोण्याही आईचा ओर अगदी अभिमानानं भारत देशातील जी आई आहे त्या तिचं मन अगदी पूर्ण भरल्याशिवाय राहणार नाही असे ह्या ठिकाणी कर्तृत्ववान व्यक्ती आहेत. आणि आता सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी जे कर्तृत्व दाखवलेलं आहे तर आम्हाला इतका आनंद झाला की पुढच्या वर्षी जे गुजरातला कार्यक्रम राहणार आहे. तर मी म्हटलं की आम्ही कोण मुलांचं कौतुक पाहायला आईने गेलंच पाहिजे. तर आम्ही सगळे सुद्धा त्या कार्यक्रमाला राहणार आहोत. ते एवढ्यासाठी की त्यांच्यामधलं जे प्रोत्साहन, त्या जो गुण आहे तो आणखी वाढला पाहिजे, ह्यासाठी आम्ही त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी जाणार आणि प्रत्येक आईचं ते कर्तव्य आहे. तर आज पुनश्च जास्त वेळ नाही घेता त्यांनी स्वतः तर घडलेच, परंतु अनेक मुलांनासुद्धा त्यांनी घडवलेलं आहे. त्यांच्या हातून अनेक असे भारतीय मुलं घडोत अशी भगवंतामध्ये प्रार्थना करते आणि पुढील आयुष्यासाठी त्यांना सदिच्छा, शुभेच्छा, मंगलमैत्री देते आणि सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो. धन्यवाद. आणि पुनश्च प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना सदिच्छा, शुभेच्छा, मंगलमैत्री देते. सर्वांना आशीर्वाद देऊन इथेच थांबते. धन्यवाद.